वडाळा महादेव परिसरात भीषण अपघातामध्ये एकाचा मृत्यू. 3-4 दिवसांपासून याच जागेवर अनेक अपघात. श्रीरामपूर तालुक्यातील नेवासा रोडवरील कॉलेजसमोर परिसरात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून अनेक भीषण अपघात होऊन अनेकांना दुखापत होऊन इजा निर्माण झाली आहे. 21 तारखेला दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान भोकर येथील नारायण ढाले, वय 42 वर्षे, श्रीरामपूरच्या दिशेने दुचाकी क्रमांक MH 16 U 8505 या वाहनावर जात असताना श्रीरामपूरकडून भरधाव वेगात येणाऱ्या चारचाकी वाहनानं ढाले यांना जोराची धडक दिली. यामध्ये ढाले यांच्या डोक्याला जबर मार लागला असून घटनास्थळी रक्तस्राव होऊन त्यांचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वारंवार याच परिसरामध्ये अपघात होत असल्यानं परिसरामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून छोटे मोठे अनेक अपघात या ठिकाणी घडले आहेत. परिसरात अपघात होत असल्यानं नागरिकांमधून उलटसुलट बोललं जात आहे. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी माहिती दिली. यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन वाहतूक सुरळीत करत मयत ढाले यांना ओळख पटवून शवविच्छेदनासाठी श्रीरामपूर साखर कामगार रुग्णालय या ठिकाणी हलवलं आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी मदत केली. अज्ञात वाहनाचा शोध घेण्याचा स्थानिक नागरिकांचा प्रयत्न सुरू आहे. मयत ढाले हे शेतकरी परिवारातील असून त्यांच्या पश्चात पत्नी, आई, बंधू, एक बहीण, पुतणे असा परिवार आहे. शेतकरी संतोष वसंत ढाले यांचे ते बंधू होते. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. भोकर या ठिकाणी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे करत आहे. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.